मृग नक्षत्राच्या आगमनानंतर विजेचा धोका वाढल्याने सर्वसामान्यांना भेडसावणाऱ्या समस्याबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघाडणी केली आहे. शहरातील विजेशी संबंधित अनेक समस्यावरून संतप्त झालेल्या नागरिकांनी राणा यांच्या समोर आपल्या व्यथा मांडल्यानंतर त्यांनी थेट अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
त्यांनी अप्लिकेशन करावं, आपण लगेच सगळ्यांना कनेक्शन देऊ.
कशामध्ये?
SCB मध्ये घेता नाही येत काय असं म्हणताय? त्यांचं म्हणणं आहे की SCB मध्ये घेता नाही येत.
नाही, कशामध्ये वाटलं तुम्ही?
नॉर्मल जनरल मध्ये देऊ ना सर, त्यांना काही कनेक्शन, फक्त सिक्युरिटी डिपॉझिट जे आहे तेच भरावं लागेल त्यांना, बाकी काही भरावं लागणार नाही.
सिक्युरिटी डिपॉझिट किती असते?
ते 1500 रुपये वगैरे देतो.
नंतर पैसे भरायची गरज नाही.
नाही, पैसे तर नंतर बिल भरावं लागतील.
मग तो PO ऑफिसचा छबरीमध्ये छबरीमध्ये
वन टाइम नंतर
बरं ऐकून घ्या, हे बेड्याचा विषय आपण अलग पालकमंत्री बैठकमध्ये घेऊ. ही पारधी इकडे
ज्या नवीन बिल्डिंग बनलेली आहे जवळपास
तुम्ही संतोष आणि सलीम तुम्ही चालले.
पण प्रॉब्लेम असा आहे की तिथे काय होतं की थोडासा हवा पाऊस वगैरे आला की लगेच लाईट बंद होऊन जाते आणि तसं पण थोडंसं काय लोड आला लाईट वरती का लगेच लाईट बंद होऊन जाते. 5-5 अकोली नवीन माडा, तर 5-5 6 तास लाईट येत नाही भाऊ.
माळा अकोली. सगळ्या माळाचं कोण आहे ते माळाचं?
सर तुम्ही माईकवर बोला प्लीज, मला ऐकायला नाही येत.
आपले जे ट्रान्सफॉर्मरचे कामं जे झाले आहे.
सचिन भेंडे सरांना पण आणि ते जे उमेश पोकळे सर आहेत त्यांना पण, साबळे सर त्यांना पण वारंवार त्यांना माझा कॉल राहतो की सर लाईट गेली आहे, सर लाईट गेली आहे.
ते सांगण्यात याच्यात रस्ता काय त्यांचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा, काय सॉल्व्ह करा साबळेजी.
हा लाईट गेली आहे आणि सर कॉल पण रिसिव्ह नाही करत.
त्यांना एक वेळ लाईन चेक करून पुन्हा एक वेळा त्यांचे जे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आहे.
आणि ज्या डीपी आहे ना सर,
असं नाही आहे, तुम्हाला यांच्याकडे मदत पाहिजे डिपार्टमेंट, त्यांना वीज पुरवठा मिळाला पाहिजे. काय ते फोन उचलता, फोन उचलता तुमचा आहे, तुम्ही उचलता तुमचा फोन
मला आणखी बोलायचं नाही. मग मी सचिन मेंढे सरांना कॉल करते, सचिन मेंढे सर यांना कॉल करतात, त्याच्यानंतर फोन रिसिव्ह करतात.
भले फोन लावला त्यांनी असं आहे.
मी समोरासमोर सांगते सर, माझा फोन त्यांनी आजपर्यंत रिसिव्ह नाही केलेला.
सचिन बंडेने फोन केल्याशिवाय उचलणार नाही तुम्ही.
नाही नाही, या प्रकरणात माझेही फोन नाही उचलले साबळे साहेबांनी. आपल्या सातुर्ण्याच्या रस्त्यावर तर कितीतरी दिवस पोल पडलेला आहे बोलतो सर.
साबळे साहेब, तुम्हाला माहित नाही, मेलघाटमध्ये लोकांना वन वन गावागावात फिरावं लागते. इथं जर फोन नाही उचलले शहरात तर तिकडे चला रेंजच्या बाहेर. कुठं? त्याच्यानंतर तुमच्या हाताखाली 10 कर्मचारी आहे, प्रत्येकाच्या हाताखाली 10-10 कर्मचारी असतात. ते कर्मचारी तरी जागेवर असते काय?
शिफ्टमध्ये असतात, चार चार लोक शिफ्टमध्ये असतात.
पुरे शिफ्ट असते. अरे बाबा, ते कर्मचारी जर काम केलं असतं तर तुमच्या बोंबलले नसते ना लोक. तुमच्या अंडरमध्ये 10 लोक होते, मग त्या 10 लोकांपैकी प्रत्येकाला संपर्कात ठेवलं पाहिजे यांच्या. तुम्ही फोन उचलत का नाही? तुमच्या ओव्हरलोड येत असेल ना, मग बाकी 10 लोकांना काम करा काही डिस्ट्रीब्यूट करून.
आपण डिस्ट्रीब्यूट केलं, प्रत्येकाला एरिया दिले आपण.
ते काम करत नाही म्हणून येतात ना लोक, फोन येतात ना, ते
भाऊ, ज्या डिप्या आहेत ना दिलेल्या, त्या डिप्या तर मला वाढवून पाहिजे. जशी माझी रिक्वेस्ट होती तुम्हाला की त्याच्यामध्ये मला काय होतं, थोडासा जरी लोड आला ना तर लगेच डीपी फुटून जाते.
नाही, आता त्याच्यामध्ये काय आहे, ते उद्या सगळी माहिती घेतील. म्हणजे वाढवायचं आहे, नाही वाढवायचं आहे, की त्या डीपीमध्ये काही अडचण आहे, पुरी माहिती घेऊन तो विषय संपवायचा आहे. आणि जे लोक तुमचे 10 लोक आहे, ते लोकल आहे की बाहेरचे आहे?
काही लोकल आहे, बाहेरचे आहेत.
त्याला लॉक सुद्धा नाही. कोणी पण येतं, कोणी पण लाईट चालू करते, कोणी पण येते, कोणी पण लाईट बंद करते.
ते 10
त्याला लॉक पण नाही आहे, ते असे फाटे उघडे त्या डिपांचे.
यांना 10 लोकांची माहिती द्या आणि जेवढे तुमच्या डिपार्टमेंटमध्ये हे 10-10 लोक प्रत्येकाला दिलेलं आहे त्याची पूर्ण यादी तुम्ही घ्या आणि त्याच्यावर काहीतरी सिस्टम लोक कॉर्पोरेशनमध्ये लावला तो सिस्टम मागे हजेरीचा.
प्रत्येक ठिकाणी आहे ना, 3-3 तास उशिरा येतात कर्मचारी.
पाच पाच ते सहा सहा कामं येत नाही आणि सगळ्यात एक सोत मारतात 7-6 दिवस
आणि 3-3
म्हणायचं होतं, ते जे डिप्या दिलेले आहेत ना सर भाऊ, त्याचे पूर्ण जे दरवाजे असतात ना ते ओपन आहेत. कोणी पण येते, कोणता पण मुलगा येते, त्याला खटका वर करून देते, पूर्ण माळाची लाईट चालली जाते. आणि त्याच्यानंतर ती लाईट जवळपास 5-5 तास असली, आम्हाला त्याचं कारणच समजत नाही की का गेलेली आहे. आपण फोन केला.
डिप्या जर अशा मोकळ्या आहे, उद्या जर सगळी लाईन बंद कराल तर चोरीचं प्रमाण वाढते. सिरियस विषय आहे तो. एखादा करंट लागला, काही लागलं, मग काय करणार?
ठीक आहे सर, पाहतो सर.
उद्याच्या उद्या याच्यावर निर्णय घ्या, त्यांचा नंबर लिहा, पण नंबर.
स्ट्रीट लाईट जे आहेत ना भाऊ, रोडवरचे जे लाईट आहेत ना ते जवळपास महिना महिना बंद राहतात.
स्ट्रीट लाईट
एक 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 महिना बंद राहतात. पाठवतो पाठवतो असं 5-6 दिवस राहतात.
हँडल केलंय.
सगळेच बंद आहे. असे भरपूर वायर आहेत जुने, आतापर्यंत काही बदलले गेलेले नाही आहे. आणि मी अंडरग्राऊंडसाठी निवेदन दिलेलं आहे, माझ्याकडे त्याचे UC पण आहे. तर त्याच्यावर
फैजपुरा समजले काय? ते ग्रामीण असो की शहर असो, तुमचे करून देतो. पुढचा विषय.
निवेदन दिलं होतं, ते तार अजून निघालेली नाही आहे. हाय टेन्शन लाईन जी बंद पडलेली आहे, त्याच्या खालच्या ज्या ओपन स्पेसेस आहेत ते झाडं वाढून तिथपर्यंत गेले आहेत. आतमध्ये लेआउट मधून गेलेलं आहे घराच्या तिथून.
भाऊ, तुमचं एक त्या काढून टाका. ते कॉर्डिनेट ते करतात, फक्त आपल्याला शटडाऊन द्याला. शटडाऊन देताना काय प्रॉब्लेम आहे की पूर्ण दिवस त्याला 2 दिवस लागू शकते.
दोन पत्र 2 वर्षामध्ये आपण 4 पत्र दिले आहेत याच्या संदर्भात.
चार एरिया बंद राहील.
2 वर्ष झाली.
बरोबर आहे ना, तुमच्या डिपार्टमेंटचा विषय आहे तो. बोलून घ्या ना त्यांना. आणि त्या एरियात झाला का आता सांगून आलो मी, जे लिस्ट बनवील डायरेक्ट सीएम कडनं होतो, सगळ्यांच्या बदल्या तिथे करून टाकील. जे लोक प्लेन एरियात काम करत नाही त्यांनी तिकडे गेलं पाहिजे. जिथं फोन लागते तर फोन उचलत नाही, लोकांशी बोलत नाही, मग राहून फायदा काय या एरियामध्ये?
आणि फोन उचलणारी भाऊ ते म्हणते की तुमच्या घरी जे होतं ते करून घ्या, आम्हाला ते वाटत नाही आम्ही करून घेऊ. या अशा पद्धतीची भाषा आहे अजून साहेबांची.
का बरं?
येत नाही 4-4 5-5 तास.
तुमच्या संपर्कात आहे का ते? त्यांना वॉर्निंग देऊन देत आहे, हा? त्याच्यानंतर सांगणार नाही.
आणि तक्रार येतात ते उशिरा येतात.
तुम्हाला जबाबदारी दिली लोकांना.
स्मार्ट मीटरच्या संदर्भात स्मार्ट मीटर लावून त्यांच्याच
यादी हे देतील. ज्या ज्या सेंटरवर 10-10 लोक काम करतात त्या लोकांतले लोकल लोक किती आहे, बाहेरचे किती आहे, किती लोक वेळेवर येतात, किती नाही येतात, त्याचा पुरा रिपोर्ट तयार करून तुम्ही लोकांनी मला द्यायचा. मग सगळ्यांचे कार्यशाळा ठेवून त्यांच्याशी बोलू त्याबद्दल.
नाही, त्यांचा फोन रेकॉर्ड केला मी, व्हिडिओ होता. भाऊ, जे स्मार्ट मीटर लावण्यासंदर्भात त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिले येतात, त्यांच्याकडे कोणतेही आयडी कार्ड नाही, काही नाही, कोणाच्याही अपार्टमेंटमध्ये घुसतात, त्यांचे मीटर बॉक्स उघडतात, लॉक तोडतात आणि ते मीटर बसवून चालले जातात.
कोणाला दिलाय आपण कॉन्ट्रॅक्ट?
तर या संदर्भात मी साहेब तुम्हालाही फोन केला होता, बनवला आहे का ग्राहकांना? नाही, कन्सेंट फॉर्म नाही आहे.
नाही, त्यांना I card द्या, त्यांची जबाबदारी काय कोणाच्याही घरात केव्हाही दुपारी तपारी जातील आणि त्याच्या घरात केल्यानंतर
ग्राहकाकडून तुम्ही कुठलाही कन्सेंट फॉर्म भरून घेत नाही आणि दार उघडतात, डायरेक्ट मीटर लावतात, चालले जातात. आपण तर तिकडे ते बिहारी आणि युपी कडचे लोक आहेत, त्यांना आपली भाषा समजत नाही. दुसरी गोष्ट, मी साहेब तुमच्याशी फोनवर
कोणाला दिलंय ते काम? काम कोणाला दिलंय?
और भाऊ पैसे भी मांगते भाऊ, डायरेक्ट पैसे मांगते भाऊ.
त्याच्यानंतर घेतलेलं आहे सर स्मार्ट मीटर लावायचे. त्याच्यानंतर हे आम्हाला अनिवार्य
500-500 रुपये घेतले असेल
व्हिडिओ आणला मी काढून.
तक्रारी द्या, व्हिडिओ द्या, तेव्हाच्या तेव्हाच त्याच्यावर तर कारवाई केल्याच जाईल, पण त्याचा जो बॉस आहे त्याच्यावरही कारवाई केली जाईल.
हो.
भाऊ और उसके बाद में पुराने वायर जो लगे हुए हैं वो मीटर के जो नवे वायर डाल रहे हैं, पहले के वायर 6 केवी का रहता है, वो 2-2 केवी के वायर डाल रहा था, वोल्टेज नहीं पूरा अभी करो के अंदर.
आणि अलोने साहेबांना फोन लावला तर ते म्हणजे आम्हाला माहिती त्या संदर्भात काही माहिती. स्मार्ट मीटरच्या संदर्भात सांगा ना साहेब.
वो कुछ भी कुछ मनमानी कर रहा है भाऊ ठेकेदार.
नाही नाही नाही, तसं नाही. तुम्ही जे स्मार्ट मीटर लावत आहे त्या कन्झ्युमर कडून तुम्ही कन्सेंट फॉर्म घेता का की मला हा मीटर लावायचा आहे किंवा नाही?
इसको भी देखे ना, देखा तो ठेकेदार का है क्या, वो बाइक आता इतने दारू पी के रहते इसकी कोई हाँ 1000 रुपये, 1000 रुपये, 500 रुपये की मागणी करते भाऊ.
हा? एक मिनिट. आणि मीटर बॉक्सचे लॉकही तोडले होते त्यांनी घेऊन. आता परवाची घटना.
द्या. कॉलनीला उद्या 11 वाजता बोलवलं आहे. सुनीलला तुम्ही पण यायचं, तुम्ही पण यायचं, कारवाई करू.
हा, येतो.
महावितरण संबंधित राजापेठ स्मार्ट मीटर लगाने से पहले इनका वर्क तो स्मार्ट करना चाहिए। बहुत तारे झुल रही है, ढक्कन खुले हुए हैं, तकरार दे रहे, फोन नहीं उठा रहे हैं। मुझे एक बात बताइए भाऊ, मैं आपको 30 मई को आपकी मनपा में मीटिंग हुई थी। भाऊ, अगर नियोजन अगर प्रॉपर होना तो आयोजन करने में किसी भी प्रकार की तकलीफ नहीं है। जहां तक मैंने एक बात देखी है कि भाऊ ये प्रकृति के दुश्मन बन गए हैं, ये पूरे वृक्षारोपण के पूरे दुश्मन बन गए हैं। मैंने एक बात देखी है भाऊ, अभी शुभम कॉलोनी में 7 टेक्नीशियन एक ही जगह पे खड़े थे भाऊ। 7 टेक्नीशियन एक जगह पे खड़े रहने से कई परिसर में लाइट की बहुत तकलीफ थी। मुझे एक बात बताने के बाद मैं आपको बताता हूँ, राहुल नाम का एक टेक्नीशियन है, वो आपकी चेयर पे बैठ के बात करता है, जबकि वो टेक्नीशियन है। और मुझे वहां पे झाड़ गिर रहा है सर, लाइट बंद करने के लिए मैं बोल रहा हूँ तो बोलते हमारे पास कोई टेक्नीशियन नहीं है। मुझे एक बात बताइए सर, महावितरण एक ऐसी चीज है, ये हो तो सुरक्षा है, नहीं तो धोखादायक है। अगर अधिकारी अगर चेयर पे बैठा है तो उनका काम है उनकी सोल्यूशन निकालना। आपको मैं एक बात बताना चाहता हूँ, आज भी राजापेठ 1 के अंतर्गत पुराने पोल, सीमेंट पोल, विद्युत तार लटके हुए हैं, डीपी ढक्कन पोल, आर्मेट खुली हुई है। सर आर्मेट केबल के अगर आप जीआर देखेंगे तो कम से कम 1 मीटर डीप में चाहिए। आमदार साहब के 200 मीटर की दूरी पर 1 फुट पे वायर है। 1.5 साल से एक जगह पे काम चालू है, नालियां खुदी पड़ी है। सर इसका जिम्मेदार कौन? मुझे एक बात बताइए, आप एक दिन रुकते हो क्या सर अगर बिल नहीं भरा तो?
एक दिन रुकते हो क्या मुझे बताइए? अभी एक दिन पहले की बात है, सूर्यवंशी साहब ये यहाँ पे इनको पता है, आपको मैंने कॉल किया था. सीरियस पेशेंट होने के बाद इनके अंतर्गत जो लेडीज महिला है वो क्या करती है, बिल भरो नहीं तो तुम्हारी लाइन काटेंगे. ये किस प्रकार की धमकी है सर? हम आपके कस्टमर, हम आपके ग्राहक हैं, इसका मतलब ये थोड़ी कि आप किसी भी प्रकार की धमकी देंगे. और डायरेक्ट सर मैं आपको एक और बात बताना चाहता हूँ, मैं वीडियो के माध्यम से बोलूं या रिकॉर्डिंग के माध्यम से बोलूं, मेरे पास हर अधिकारी की रिकॉर्डिंग है, उसमें शायद इनके सूर्यवंशी साहब की भी है और एक राहुल नाम की भी इनके. तुमसे जो होता है उखाड़ के जमा करो, ये कौन सा शब्द है साहब?
अलोनीचे तेच म्हणणं.
साहब एक मिनट रुको, मेरे पास है, मैं आपको एक बताना चाहता हूँ.
माझी असेल तर वाजवून दाखवायची पूर्ण सभा.
हाँ मैं वही बताता, आपकी वही बता रहा, मैं कैसी बात है वो भी बता देता. सर दूसरा एक विषय ऐसा है सर, मानसून का अगर मेंटेनेंस देखा जाए तो ये क्या बारिश में मेंटेनेंस याद आता है क्या इनको? और उसके बाद बता दीजिए, आर पार है वो झाड़ काट के किसी के प्लाट में फेंकना, किसी के नाली में फेंकना. अगर नाली में अगर फेंकते हैं तो नाली ब्लॉक होने के बाद फिर मनपा को तकलीफ देंगे क्या? ये बोलते हैं मनपा का काम है. मनपा में सर उद्यान अधीक्षक के पास एक ही शक्तिमान है, 2 ट्रैक्टर है, वो कितना करेंगे? amravati सर राजगांव से लेकर बडनेरा लेकर अपना इतवारा से लेकर छतरी तालाब कहाँ कहाँ घूमेगा सर? सर अगर महावितरण अगर मेंटेनेंस करता है तो उसका काम है यंत्रणा को लगाना, और एक ही झाड़ कटाने के लिए सर 7-7 टेक्नीशियन. और यहाँ पे अगर किसी के यहाँ पे लाइट नहीं आती है तो बोलते हैं तुम ऑनलाइन कंप्लेंट करो. सर मुझे एक ही बात कहना चाहता हूँ कि राजापेठ 1 के अंतर्गत जितने परिसर है, जितने भी, आप एक बार मेरे साथ सर्वे कीजिए, मैं आपको पूरा या तो बोलता हूँ, ये मैं मोबाइल के साथ मैं आपको दिखा सकता हूँ. उसके बाद सर मैं आपको आखिरी बात कहना चाहता हूँ, राजापेठ हो चाहे गाड़गे और नवाथे हो, चाहे जलाराम नगर हो, चाहे कोई भी परिसर हो, सर एक पूरा शेड्यूल बना दीजिए, अधिकारी से लेकर नीचे मेंटेनेंस के पूरे 24 घंटे है ना आपकी सुविधा, तो 24 घंटे के अंदर एक न एक कॉल चाहिए सर. 7 बजे 8 बजे सर लॉक लगा रहता है राजापेठ पे.
नंबर पब्लिश करा तुमचे.
पब्लिक करो पता चलेगा ना सर. सर आपको बताना चाहता हूँ, आमदार साहब के निवेदन पर श्री राव साहब ने अभी कुछ दिनों पहले ही कुछ जगह पे मेंटेनेंस किया सर, आज भी सीमेंट पोल ऐसे हो गए सर. इसकी जवाबदारी क्या क्या घटना का इंतजार कर रहे हैं अपन? मुझे एक ही बात समझ में आती है सर, यहाँ पे मेरे पास इतने कुछ है, आप शिव कृपा कॉलोनी के अंदर आइए, आपको दिखेगा कि तारे कैसे जा रही है. आप हर चीज की एनओसी मांगते हो तो आप अपना काम तो देखिए सर.
माईक घे दुसरं तो.
तुमचे जे नंबर डिपार्टमेंटचा नंबर दिलाय ना तो उचलल्याच जात नाही.
नंबरच नसतो.
MIDCचा नंबर उचलला जात नाही, नवातेचा नंबर उचलला जात नाही, साबळे साहेबांचा तेच प्रॉब्लेम.
उचलतच नाही कोणी.
फोनच उचलला जात नाही तुमचे. पहिले तुमचे लँडलाईन होते, तुम्ही लँडलाईन उचलून ठेवत होते बाजूला.
सहकार्यानं होऊन देतात ते, बरेचसं सहकार्य होते त्यांचं, पण
तुमच्याकडे ठेवून घ्या त्यांना आता.
और सहकार्य कब की बात है मैं बताता हूँ. 2 महीने यहाँ क्या हो गया था वो भी बता दीजिए.
कारण
टेक्निशियन वगैरे असतात. रात्रीला वर लाईन गेली तर फॉल्ट इन्सुलेटर शोधायला वेळ लागतो. त्यांनी म्हटलं 7 माणसं एका जागी होते, त्यावेळेस मी होतो. फॉल्ट आमच्या तिथे क्रिएट झाला होता, सगळेजण गोळा झाले होते. पाण्या पावसात रात्रीचा आम्ही ब्रेकडाऊन काढतो, काहीच विषय नाही. फक्त एखाद्या वेळेस त्यांचं जर समजा कुठलं असते की साहेब मला हा पोल काढून द्या, पण ते वेळेवर शक्य नसते. म्हणजे त्याला निधी पण लागते आणि आपल्याकडे मॅनपॉवर नसते, ते वेळेत शक्य नाही होत. तेवढं राहतंय तर त्यांचं मन.
दोन तीन विषय महत्वाचे त्यांनी सांगितले. एक तर विषय आहे की जे आपण केबल अंडरग्राऊंड करतो त्याची ज्या पद्धतीने ते अंदर दबायला पाहिजे ते वरच केबल असतं.
एक मीटर पण
तो कॉन्ट्रॅक्टर जोही काम करते, तुमच्या एरियामध्ये काम करते, तुमच्या अंडरमध्ये करते, तो काम करून चालला जाते. उद्या तो केबलमध्ये एखादं कोणी काही खोदकाम केलं की मग त्याच्यामध्ये तो फॉल्ट निर्माण होतो, बरोबर आहे. तर तुमची जे त्या कॉन्ट्रॅक्टरला जे काम दिलेलं आहे किती खोल असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, ते सगळं चेक केलं पाहिजे तुम्ही.
हो सर, हो सर, हो,
तुमच्यासाठी सांगत आहे ना ते, उद्या तुमच्या माझ्या जास्तीचे काम लागते ना ते,
बरोबर आहे. पण महानगरपालिकेत साहेब नाली खोदकाम वगैरे चालते, त्यामध्ये आमचे
तर केबल वरती दिसतात. तुम्ही जेव्हा आता एक ना त्याचा बॅलन्स झाला पाहिजे ना, नाही तर ते डॅमेज होतात ना नंतर व्हायला ते. आता ज्या ठिकाणी तुम्ही जर आता मोठमोठी झाडं आहे, झाडं कापल्यानंतर तुम्ही तिथं जर कचरा टाकाल, मग आलाच ना ते साफसफाई करणे, नाले ब्लॉकेज करणे, तो उचलून फेका पाहिजे बाहेर.
यावेळेस पासून आम्ही साहेब ते नियोजन केलेलं आहे. म्हणजे त्याच कॉन्ट्रॅक्टरला जो तोडतो त्यांनीच त्याची गाडी आणून ते नंतर आपण महेश भैया नंतर आपण
कधीच नाही उचलले.
एक मिनट, एक मिनट, एक मिनट सर, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। श्री राव साहब, ये बात के जीते जागते आप सबूत हो कि नहीं हो? आपने वो केबल पे पंच लगाने के लिए कितने बार इनको कॉल किया सर? कितने बार कॉल किया आप मुझे बोल दीजिए. नहीं, हंसिए मत सर, जो है सीरियस आमदार साहब के साथ बोलिए. सर, कितना टाइम हो गया इसको पंच केबल को?
केलं काय? केलं की नाही केलं?
साहेब ते बंच केबल साठी RDSS ची आता योजना आली आहे, आता करून दिलं.
नहीं, बंच केबल नहीं सर, बंच नहीं, चिंतामणि कोचिंग क्लास के सामने नाली का बांधकाम था मजूरकर जी के यहाँ पे. वो जेसीबी बोले तो 1 फुट पे थी ना ऑर्बिट केबल, 1 फुट पे थी.
नाही,
मेरे पास प्रूफ है, नहीं तो मैं बताता आपको अभी प्रूफ दिखाता.
त्यांनी ठीक आहे, त्यांनी
मैंने श्री राव साहब को बताया था, श्री राव साहब ने आपको बताया था साहब.
त्याच्या पावड्यामध्ये आली ते आणि वर आली पूर्ण खालून खालून डीप मध्ये घेतलं.
अरे तेच म्हटलं, कशी येते एका पावळ्यामध्ये?
त्यांनी साहेब नाली खोदली,
बहुत टेपिंग करने के लिए नाली का काम रुक गया था.
3 फूट नाली खोल खोदली आहे सर ते.
अरे बा, 1 मीटर जर अंदर टाकायचं आहे, फूट पाहिजे. किती फूट झालं? 1 मीटर म्हणजे किती फूट झालं?
3.28 फूट,
हो, 3 फूट
3.28,
3 फूट.
3 फूट.
पावळ्याचं किती असते?
4.
अर्धा फूट.
सर ते नाली बांधली आणि त्याच्यामध्ये ते जास्त डीप खोदतात.
सर्वे केला पाहिजे. तुमच्या ताराला लागून जेवढे झाडं आहे ते झाडं किती त्याची मर्यादा आहे, कधी पडणार आहे, त्याचे मुळं कुठे गेलेले आहे, ते मला हालते काय, उद्या हवा आल्यानंतर पाऊस आल्यानंतर पडणार आहे काय, पडल्यानंतर त्या तारा तुटतील, खंबा वागल, त्याच्यावर खर्च होईल, त्याच्याने त्या सर्वे करून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. ते कधी कराल तुम्ही? तुमच्यासाठीच आहे सगळे. त्यांना निर्देश दिले पाहिजे की ज्या भागामध्ये जे एरियातले अधिकारी आहे त्या एरियामध्ये जे निकृष्ट दर्जाची झाडं जे आहे, कमजोर झाडं आहे, त्याचा सर्वे करून एक पत्र कॉर्पोरेशन दिलं पाहिजे. नाही तर आपलं नुकसान होणार म्हणून आपण ते काढून घेतलं पाहिजे.
बरोबर, आपण अशा सूचना दिल्या पाहिजे का, पण होत का नाही? आपल्याकडनं एवढे झाडं तोडणं नाही होणार. कॉर्पोरेशन, लोकल बॉडी जे काही आहे त्यांच्या मदतीने तोडून ते लिफ्ट करून घ्यायचे. आपण फक्त ट्रिमिंग करतो, झाडांच्या फांद्या तोडतो, पण मोठमोठी जी झाडं आहेत त्याच्यासाठी आपल्याला त्यांची मदत लागणारच आहे.
सर, एक छोटा
झाड जर पडलं तुमचं किती नुकसान होतं विचार करा. म्हणजे त्या झाडाला जर 2000 4000 रुपये खर्च येत असेल तर तुम्हाला 2-2 लाख रुपये ते इलेक्ट्रिकचं सगळं तारण खंबे उभे करायला लागते. काही प्लॅन केला पाहिजे, काहीतरी क्रिएटिव्ह काम केलं पाहिजे की आपल्याला हे केल्यानंतर किती फायदा होईल. सगळ्याच जेवढे तुमचे खालचे अधिकारी त्यांना सगळ्यांना निर्देश दिले पाहिजे.
इन्सुलेटर.
रात्री 2 वाजता गेली, पुन्हा सकाळी 4 वाजता गेली.
आम्ही 2 वाजतापासून 3 वाजेपर्यंत दुरुस्त केलं साहेब ते.
पण एक महिना तुम्ही मेंटेनन्सच्या नावाने म्हटलं ना मला, तुम्ही एक महिना झाला ना, रोज चालली ना.
पावसात इन्सुलेटर.
तुमच्या ते 10 लोकांना ट्रेनिंग दिला का तुम्ही ते?
हो साहेब.
तुमच्या अंडरमध्ये 10 लोक आहेत.
हो साहेब.
ते 10 लोक घेऊन उद्या 11
के अंदर SRP camp के अंदर बिबट्या दिखा.
काळात का नाही मग ते?
वो बडाली सेंटर इतना बड़ा है भाऊ.
ज्या एरियात आपला ते शंकरनगरच्या रोड.
इतना बड़ा सेंटर है भाऊ कि इसके पहले वह सेंटर के अंदर कुछ नगर सेवक ने वो सेंटर को ताला मार के चाबी अपने घर को लेके गए थे नगर सेवकों ने. मैं और आशीष भाऊ गावंडे, एक नगर सेवक, रात को 3 बजे तक हमारी एक एरिया की लाइन बंद रही. इनके कर्मचारी फोन बडाली सेंटर के फोन ड्रॉप में डालते थे और चले जाते.
वडाळीचं कोण आहे? वडाळी तुम्ही?
ॲडिशनल चार्ज मध्ये आहे.
और भाऊ अच्छा अभी शहर घूम रहा, पूरे एरिया की स्ट्रीट लाइट चालू है क्या, पूछो बोला इनसे.
फक्त SRP
बस भाऊ, कैंप में तो एरिया में तो पूरा शहर कहाँ घूम रहा.
वडाळीतल्या एरियाच्या अधिकाऱ्याची बदली केली आहे, नवीन आले तुम्ही.
और भाऊ, सेंटर इतना बड़ा है भाऊ, उनके घर कर्मचारी नहीं है बोलते. सेंटर पेजरपुरा भी उसमें है, उसके बाद में खेड़े विभाग भी उसमें इतना बड़ा सेंटर है बोलते इनका, और कर्मचारी इनके किस ढंग के जरा पूछो जरा. यानी शहर जब शहर के अंदर आ गया, SRP camp में आ गया शहर, और वह लाइटिंग की व्यवस्था है क्या, पूछो ना इनसे.
काय काय
सर, तिथे वडाळी सेंटरला जे एई आहे त्यांची ट्रान्सफर झाली आहे, त्यांच्या जागेवर नवीन जॉईन व्हायचं आहे. सध्या रुक्मिणी नगरचे जे एई आहे त्यांच्याकडे चार्ज दिलेला आहे सर.
नाही, आता त्यांनी जे सांगितलं, मी पण व्हिडिओ पाहिला,
8 बजे के बाद में भाऊ एमबीसीबी का कोई फोन नहीं उठाता भाऊ.
बिबट्याचा व्हिडिओ पाहिला मी पण.
मैं आशीष भाऊ नगर सेवक गावंडे, पूरी एरिया की लाइन बंद थी, पूरे कर्मचारी लेके एक अधिकारी ने रिस्पॉन्स नहीं दिया. जो अपनी ऑफिस था, ऑफिस का कर्मचारी सीधा डायरेक्ट एक शब्द बोलता, वो मेन लाइन का काम है, हम क्या करेंगे.
भाऊ, सेंट्रल कंप्लेंट सिस्टम होती आधी लँडलाईन असताना, ते पूर्ण बंद करून टाकली यांनी.
और बडाली में लाइन जाने का वारंवार इतनी तकलीफ है. और दूसरी बात भाऊ, जो इन्होंने अंडरग्राउंड लाइन करे, मेरे घर के सामने बडाली प्रभाग क्रमांक धोबी नाले का पुल है, इनका वायर कहाँ से दबा हुआ है जरा देखो बड़ा आके एकदम ऊपर, और पूरा बडाली का छत्री तालाब, बडाली तालाब का पानी उसमें ज्यादा है.
काय कारण?
एक आधी नहीं जो करंट वो हो गया भाई, पूरा ऊपर है भाऊ.
उद्याच्या उद्या सिरियस मुद्दा आहे, काही ऍक्शन होऊ शकते. आशिष गावंडे आहे, आपले
पाहून घेतो. प्रवीण दुराटकर.
प्रवीण दुराटकरजी आहे, त्या दोघांनाही घेऊन जा, पूर्ण एरियाची पाहणी करा. कुठं पाईप वरती आलेले आहे, तारा आलेले आहे आणि तिथे तिथे बिबट्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
और भाऊ स्ट्रीट लाइट का बोलो भाऊ, एसआरपी कैंप के स्ट्रीट लाइट का बोलो, पूरा लाइट का बंद है, स्ट्रीट लाइट का.
वारंवार बिबटे फिरतात, तर खांब्यावरच्या लाईटी लागल्या पाहिजे. उद्या पाहणी करून घ्या.
केला तर काय म्हणते, तुमच्या गावातून आम्हाला काही घेणदेण नाही, तुमचे तुम्ही पाप बसा, असे म्हणते ते एमएससी वाले. दुसरा एक प्रश्न भाऊ,
लावा फोन लावा. तुमचा फोन उचलते मला पाहायचा आहे. तडस मॅडम, तुम्ही बेलरपूरला कधी गेले का आजपर्यंत? काय परिस्थिती आहे बेलरपूरची?
बैलापूरची तिथे थोडे काही कंडक्टर वगैरे आहेत, पण त्याच्या सोयीचं प्रमाण थोडं आहे.
नाही, पण तिथे जे सबस्टेशन आहे त्या सबस्टेशन मध्ये पॉवर नसल्यामुळं त्यांना लाईनच मिळत नाही बेलरपूरच्या सगळ्या त्या लाभार्थ्यांना.
हं, हं.
त्यामुळे त्यांनी आखोळे टाकले ना त्याच्यात, आणि आखोळे टाकल्यामुळं त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होते, मरण पावतात लोक. आता मशीन आल्या काही दिवसाआधी.
डीपी बदलायला तयार नाही बस,
मशीनची वगैरे सर माझ्याकडे बिलकुलही माहिती आली नाही. काही जर कंप्लेंट असेल तर ते मला आवर्जून सांगतात. तिथले फोन पण येतात, तिथले अटेंड पण होते आणि आपला लाईन्समन पण तिथे जातो.
तिथे पूर्ण बैलरपूरचे सगळे नागरिक आहेत, ते म्हणते अजून मॅडमला आम्ही पाहिलंही नाही की कोण आहे.
पाहिले नाही.
सर, मी तिथे इव्हन डीपीचं
तरी तुम्ही त्या बेड्यावरही गेला नाही तुम्ही आजपर्यंत.
नाही, नाही, डीपीचं सर्वे वगैरे सगळं केलेलं आहे मी तिथलं बैलनपूरला, असं तिथल्या सरपंचांच्या घरी.
तुम्ही लोकांना तिथे लोकांना भेटला का तुम्ही आतापर्यंत? पिंपरीमध्ये कधी गेले का तुम्ही?
रिकव्हरीला वगैरे जाते सर, लोकांची भेट झाली आहे माझी बैलनपूरमध्ये.
चांदोरी.
पिंपरीमध्ये अजून नाही आले.
कोणासोबत केली त्यांचं नाव सांगा म्हणा. ते डीपी मध्ये काय प्रॉब्लेम आहे ते सांगा म्हणा.
डीपीचा काय विषय तिथला?
डीपी मध्ये फोर्स किती आहे ते सांगा.
सर, तिथे डीपीचा असा विषय आहे की तिथे डीपीचा असा विषय आहे सर की तिथे जे कंडक्टर टाकले आहेत त्यावर ते आकडे टाकतात, रात्री आकडे टाकतात आणि त्याच्यामुळे त्याचे फेस टू फेस होऊन तिथले फ्यूज जातात आणि ते फ्यूज वारंवार बदलवले पण जातात.
हा, अरे आकडे टाकायचं कारण काय आहे? काही कारण असेल ना?
सर, कारण असं होतं की त्यांनी
तिथे लोड नसेल मिळत तर व्होल्टेज मिळत नाही त्यांना, त्यामुळे ते आकडे टाकतात.
नाही, व्होल्टेज मिळतं म्हणून आकडे टाकतात सर ते. त्यांची बिलं भरलेली नसतात किंवा बिलं पेडी झालेले असतात, पण ते पैसे भरतच नाही, शेवटी ते आकडा टाकतात. असं त्याच्यामुळे प्रॉब्लेम निर्माण होतो.
बिल भरता येईल का सगळे?
आता साहेब, जेवढे बिल लोक भरायचे आहेत, जो रस्त्यावर झोपलेले आहेत ते कसे बिल भरणार?
एकदा तुम्ही तिथे जाऊन ते दुरुस्त आहे काय सगळं पाहणी करा, त्या एरियामध्ये सगळ्यांच्या भेटी घ्या, त्यांच्याकडनं माहिती भेटली पाहिजे की तुम्ही त्या एरियात गेल्या. दुसरा नंबर, पिंपरी गावाची तक्रार आहे, त्या गावामध्ये तुम्ही कधी गेल्या नाही, त्या गावाच्या लोकांच्या तक्रारी कधी ऐकल्या नाही, तिथे खांब्याच्या तुम्ही माझ्या तक्रारी दिलेल्या आहे, खांबा काढण्यासंदर्भात ती कधी घेतली नाही.
सर, एक सिंगल खंब्याची तक्रार आहे तिथली आणि ते आपण त्यांना सांगितलंय करून
मॅडम ऐकले एक वर्षापासून.
बोल ना.
हा मॅडम.
इकडे बोल, इकडे ऐकू द्या मला.
तुम्ही मला एक वर्षापासून निवेदन दिलं मॅडम तीन पोलचं, पण तुम्ही पोल अजूनही उभे केले, नेतृत्व झाले एकदम मध्ये. नाही मॅडम, तीन पोलची दिली मी, लोक आले होते गावात माझ्यासोबत, तुम्ही काहीच नाही केलं एक वर्ष.
गावात येतात ते.
पोरगी मेली त्यांचं काय?
7 वर्ष.
पावसाळ्यामध्ये, मागच्या पावसाळ्यात भाऊ, ते मागच्या पावसाळ्यामध्ये माझी मुलगी मेली 7 वर्षाची.
पाऊस वाहून गेली ना.
वाहून तो मी गेलतो, पण कोरोनामध्ये माझी मुलगी.
काय झालं पंचनामा काय झाला?
पंचनामा केलाच नाही. लहानशी मुलगी.
काय आहे याची माहिती तुम्हाला? घाटे साहेब, की इलेक्ट्रिकच्या शॉकमुळे मरण पावली.
बैलपूरला.
बैलपूरला तर तुम्ही पंचनामा केलाय का? काहीच रिपोर्टिंग नाही.
हा.
जे राजे आम्ही ते तुम्ही आम्ही तुमचे, पण कर्मचाऱ्यांना सांगतो, एकमेव आमदार हा रवी भाऊ राणा हा प्रत्येक फासेबाजी वेळेवर जाणारा आणि प्रत्येकाची चौकशी करणारा. भाऊ, तुम्ही आमदार आहेत, वेळेवर येतात, पण साधा सुद्धा आमचा ग्रामसेवक सुद्धा येत नाही वेळेवर. म्हणजे कुठे येणार आहे हो एमएससीबी वाले आमच्या वेळेवर?
कोण आहे कोणाकडे एरिया? मोगरा, मोगरा कस्तुरा.
भाऊ, 4 ते 1 वर्षापासून आमच्या मोगऱ्या वेळेवर अजूनही खंबे पडलेले आहे भाऊ, तारा तुटलेले आहे.
नाही पडलेले नाही.
मी दाखवतो भाऊ तुम्हाला, तारा सुद्धा तुटलेल्या आहे भाऊ.
त्या त्या ग्रामपंचायत मध्ये येतो.
हो ना सर.
तिथल्या कधी जाणार?
मागच्या आठवड्यात जाऊन आलो सर मी.
खंब्यावर लाईट वगैरे आहे तिथे?
हो सर, आहे. तिथे एकच प्रॉब्लेम आहे सर, तिचा प्रॉब्लेम आहे एक, तिथे HUD ची डीपी आहे, त्याच्यावर एकच एजी पंपाचं कनेक्शन आहे, त्याचा सगळं गाव चालू आहे सर.
एक डीपी बंद आहे.
एक डीपी फक्त बंद आहे सर.
आणि काय आहे तो काही प्रॉब्लेम नाही, बेड्यावर लाईन नाही ना.
भाऊ, त्यांना सोबत घेऊन चला, मी त्यांना खंबे पडलेले दाखवतो, तारा तुटलेला दाखवतो.
एक मिनिट, त्याच्यावर एकच डीपी आहे, एका डीपीवर एकच कनेक्शन आहे एजी पंपाचं आणि तिथून सगळे गाववाले वापरतात. ते एक पोल क्रॅक असल्यामुळे हे बेड्यावाले तिथूनच वापरतात. एक पोल क्रॅक असल्यामुळे आपण सुरक्षिततेमुळे ती डीपी बंद करून ठेवली. तो 9 मीटर PSC pole available नव्हता म्हणून आतापर्यंत काम राहिलं. उद्या काम होऊन जाईल सर.
नाही, डीपी किती दिवस बंद ठेवणार डीपी?
सर, उद्या काम होऊन जाईल सर ते.
डीपीचा?
हो सर.
बरं, ऐकून घ्या, उद्या किती वाजता आहे बेड्यावर तू?
उद्या काम होऊन जाईल
11 वाजता.
भाऊ, कमीत कमी
उद्या बेड्या 11-12 वाजता आहे.
हो हो ना भाऊ.
उद्या 11 वाजता तुम्ही स्वतः पोचा.
सर. हो.
मी पण तिथे तिकडे दौरा आहे माझा आणि पूर्ण त्या डीपी बद्दल ते तारा पडलेले आहे, खंबे, तुम्ही पण जा.
जाऊ सर, पाहून घेऊ सर आपण सगळं.
भाऊ, अहो मी हजर होतो भाऊ तिथं.
डॉक्टर साहेब, जायचं, त्यांची पाहणी करायची.
भाऊ, एक कर्मचारी लावते तिथं.
तुमच्या नेहमीच्या तक्रारी असते, जर इलेक्ट्रिकचे तारा पडले असेल तर ऍक्सिडेंट होऊ शकते, तुम्ही मरण पाहू शकते.
विचार करा.
डीपी जर उद्या पण चालून जाईल डीपी ती.
हो सर, उद्या डीपी चालू होतं.
उद्या 11 वाजता पोहोचा, मी पण पोहोचतो.
तर दोन तारा पूर्ण बेड्यात फिरलेले आहे.
बाजूला कोणाला ते
नाही सर.
आणि साहेब, तिथं ते तार हातात बी धरला ना, काहीच नाही लागत, करंट नाही लागत, एवढं व्होल्टेजच नाही. आणि अर्ध्या बेड्यात खंबे बी नाही साहेब.
सर
नाही तर मी आता सोबत येतो. एक फक्त 5-6 खंबे आहे आणि अर्धा बेडा पूर्ण खाली पडलेला आहे आणि 200-300 मीटर वर वायर टाकू टाकू तिकडं ते लाईन टाक, लाईनच नाही बेड्यात,
काय कारण आहे? नाही नाही सांगा.
पंखे नाही चालत, मोबाईल चार्जिंग नाही होत.
एक बहुतेक आपण नवीन एक ट्रान्सफॉर्मर टाकलेला आहे डीपीडीसी मध्ये, कामही झालेलं आहे. EI permission साठी फक्त अवेटिंग आहे. सोमवारपर्यंत जास्तीत जास्त EI permission त्याची येईल.
कोणाकडनं परमिशन घ्यायचे?
इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरची परमिशन राहते, ते सोमवारपर्यंत येऊन जाईल सर आणि चार्ज होऊन जाईल सर तो ट्रान्सफॉर्मर.
पण हे सगळे काम आज मिटिंग घेतली, 2-4 दिवसातच होणार आहे. ते 4 वर्षापासून काऊन नाही झाले?
नाही सर, नाही सर, 4 वर्षापासून नाही सर, ते आताच आहेत सर.
मला हाही
साहेब,
नाही नाही, 4 वर्षाचे
विषय 2-4
साहेब, मी
नाही ते सर.
महिन्यात होणार आहे, तोही 2-4 होणार आहे, मग एवढ्या वर्षापासून पेंडिंग काय?
स्वतः ग्रामपंचायतचा ठराव बीपी साहेबाकडे देता. बीपी साहेबाकडे मी 4 वर्ष पहिले ठराव दिलता ग्रामपंचायतचा, आम्हाला आमचे खंबे वाढून द्या. एक खंबा नाही लावून दिला अजून. हे बीपी साहेब बसले, आम्हाला वापस पाठवलं, काय करून नाही दिलं आजपर्यंत.
चला, मी काय म्हणाल ऐकून घ्या. जे काय नाईक साहेब, तुमच्यावर विश्वास ठेवून उद्या हा मोगरा बेडा असो, तो राजुरा बेडा असो, त्यांचं जे म्हणणं आहे राजुरा बेड्याचं की त्या ठिकाणी तारा पडलेल्या आहे, स्वतः हे तिथून तिथं जायचं पाहणी करायला, राजुरा बेडा अजय तुलाही जायचं आहे आणि पाहणी करून जिथं तारा आहे, खंब्याची अडचण आहे, जिथे डीपीची प्रॉब्लेम आहे, सगळी पाहणी करून त्यांचं जे म्हणणं आहे व्होल्टेज नाही आहे,
हो सर, उद्या मोगरा चालू होईल सर, पाहून घ्या.
नाही, काहीच नाही साहेब.
त्यांचं म्हणणं आहे लाईट बंद आहे, ते पाहणी करून त्यांना
डबी लाईन आहे सर, डबी नाही सर.
माझं काय म्हणणं आहे, डमी तुमचे डीपी बंद असेल तर डमीच घेणार आहे ते.
कमीच नाही आहे.
डीपी चालू आहे तुमची?
हो सर, गावातली डीपी चालू आहे.
तर त्यांना फॉर्म भरायला लावा, त्यांना मीटर द्या.
आमदारांनी थेट नागरिकांच्या समस्या घेऊन महावितरणाच्या अधिकाऱ्यांची कशी खरळपट्टी काढली, आता पुढील 3 दिवसात वीज व्यवस्थेत सुधारणा होते की नाही हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.